जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज घेऊन आलेला आहे विद्यार्थी मित्रांनो, आनंदाची बातमी आहे. मुंबईत तब्बल विद्यार्थी मित्रांनो तेरा हजारच्या जवळपास जागा या रिक्त आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि ही बातमी समोर आलेली आहे आर टी आयमधून विद्यार्थी मित्रांनो. तर आपण पूर्ण महाराष्ट्रातल्या जागा जर विचारात घेतल्या तर जवळपास या तेवीस हजार ते चोवीस हजारच्या जवळपास आसपास या रिक्त असतील. संपूर्ण बातमी आपण घेऊया विद्यार्थी मित्रांनो. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, ही जी बातमी आहे ती साम टी व्हीवरची बातमी आहे विद्यार्थी मित्रांनो. मुंबई पोलिसांची तब्बल बारा हजार आठशे नव्याण्णव पदे रिक्त, जाणून घ्या तपशील. आणि त्यामध्ये बघा, इथे बघू शकता आपण विद्यार्थी मित्रांनो साम टी व्ही आणि इथे बघू शकता Mumbai recruitment Saam digital Maharashtra Mumbai police recruitment Mumbai पोलिसांची बारा हजार आठशे नव्याण्णव पदे रिक्त, कोणत्या पदासाठी किती जागा मंजूर जाणून घ्या. आणि वेळ बघू शकता आणि तारीख बघू शकता. तर वीस जानेवारी म्हणजेच आजचीच तारीख आहे दोन हजार चोवीस आणि किती वाजता आहे तर तीन वाजून सत्तेचाळीस मिनिट दुपारची वेळ आहे, सॉरी सायंकाळची वेळ आहे. आणि संपूर्ण माहिती आपण बघूया. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, मुंबई पोलीस रिक्रुटमेंट मुंबई शहराचा कायदा व सुव्यवस्था कायम राखण्यासाठी मु पोलिसांची भूमिका महत्त्वाची आहे. आर टी आय कार्यकर्ते अनिल गलगली यांनी दिलेल्या माहितीनुसार मुंबई अप्पर पोलीस आयुक्त पदापासून पोलीस शिपाई पदापर्यंत बारा हजार आठशे नव्याण्णव पदे रिक्त असल्याची माहिती समोर आली आहे. आर टी आय कार्यकर्ते अनिल गलगली यांनी पोलीस आयुक्त कार्यालयाकडे अर्ज करत सद्यस्थितीत मंजूर पदे, कार्यरत पदे आणि रिक्त पदांची माहिती विचारली होती. त्यावर मुंबई पोलीस आयुक्तांचे सहाय्यक पोलीस आयुक्त विनोद कांबळे यांनी तीस नोव्हेंबर दोन हजार तेवीसपर्यंत माहिती दिली. यात एकूण मंजूर पदांची संख्या एक्कावन्न हजार तीनशे आठ आहेत. यात अडोतीस हजार चारशे नऊ कार्यरत पदे असून बारा हजार आठशे नव्याण्णव पदे रिक्त आहेत. आणि त्यामध्ये सर्वाधिक रिक्त पदे आहेत ती आहे पोलीस शिपाई, म्हणजे आपली जे पोलीस भरती होते ते पद सर्वात जास्त रिक्त आहे. पोलीस शिपाई पदासाठी अठ्ठावीस हजार नऊशे अडोतीस पदे मंजूर आहेत. त्यापैकी सतरा हजार आठशे तेवीस कार्यरत पदे असून अकरा हजार एकशे पंधरा पदे रिक्त आहेत. यानंतर पोलीस उपनिरीक्षकांची तीन हजार पाचशे त्रेचाळीस पदे मंजूर असताना फक्त दोन हजार तीनशे अठरा कार्यरत पदे असून बाराशे पंचवीस पदे रिक्त आहेत. पोलीस निरीक्षक एक हजार नव्वद मंजूर असून यापैकी तीनशे तेरा पदे रिक्त असून सध्या नऊशे सत्याहत्तर कार्यरत पदे आहेत. सहाय्यक पोलीस आयुक्तांची एकशे एक्केचाळीस पदे एकोणतीस पदे रिक्त आहेत. पोलीस उपायुक्त यांची त्रेचाळीस पदे मंजूर असून एकोणचाळीस पदे कार्यरत आहेत. या चार पदे रिक्त आहेत. तर अप्पर पोलीस आयुक्त बारा जागांपैकी फक्त एक पद रिक्त आहे. अनिल गलगली यांच्या मते मंजूर पदे ही पूर्वीपासून असून यात काही बदल झालेला नाही, पण प्रत्येक वर्षी सेवानिवृत्तीमुळे रिक्त पदांच्या संख्येत वाढ होत चालली आहे. यात काळानुसार बदल करत रिक्त पदे भरताना मंजूर पदांची संख्या वाढवली तर मुंबई पोलिसांवर येत असलेला ताण कमी होईल, असे गलगली यांनी नमूद केले आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, येणारी जी भरती आहे ते सुद्धा खूप मोठी भरती निघणार आहे. यासाठी तुम्ही दिवस रात्र मेहनत करा विद्यार्थी मित्रांनो, लवकरच जाहिरात पडणार आहे. आणि आत्ताची ही सर्वात मोठी बातमी आपण घेऊन आलेलो होतो विद्यार्थी मित्रांनो. तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.